नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचे आपल्या आवडत्या ओढ फळबाग शेतीकडे या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण पेरू बागेमध्ये आलेलो आहोत. ही पेरूची बाग दोन महिने कंप्लीट झालेली आहे आणि या पेरू झाडाची हाईट जवळपास पाऊण फुटाच्या पुढे झालेली आहे. पाऊण फूट, एक फूट अशी झालेली आहे. अशा टायमिंगला आपण पेरू झाडाचा शेंडा खुडायचं काम चालू केलेलं आहे. आणि शेंडा खुडत असताना काय खबरदारी घ्यायची याचाही तुम्हाला माहिती देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुम्ही या चॅनलवर नवीन आहात तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आता काय करायचं की जी जाड फांदी आहे, निबार फांदी आहे, त्याच फांदीचा शेंडा आपल्याला कट करायचा आहे. आता तुम्हाला मी व्हिडिओ थोडा थोडासा मोबाईल पुढे घेतो. जो मेन फांदी आहे त्याचा शेंडा मी कट केलेला आहे आणि जी खालून कोंब फुटलेला आहे त्या फांदीचा शेंडा कट करायचा नाही, कारण की तो अजून कोवळा आहे, त्याचा शेंडा आपल्याला कट करायचा नाही. आणि याचबरोबर आपल्याला अजून एक काम करायचं आहे शेंडा खुडत असताना की जे छोटे छोटे पेरू आलेले आहेत आपल्या पेरूच्या झाडाला ते आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. ते कट केल्यानंतर काय होईल, आता आपण पेरूचे झाड पेरू कट केल्यामुळं आपले जे कोंब येणार आहे सगळी ग्रोथ त्या पेरूच्या कोंबाकडे जाईल, त्या पेरूच्या कोंबाला ग्रोथ होण्यासाठी मदत होईल. त्यासाठी जे अनवॉन्टेड पेरू आहेत ते सध्या काढून टाकायचे. त्यानंतर आपण काय करायचं की ही पेरूची बाग पूर्ण शेंडा खुडायचा झाल्यावर एक फवारणी घ्यायची. फवारणी एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि एक टॉनिक अशा प्रकारचं मिश्रण करून एक फवारणी घ्यायची आणि ती पण शेंडा कट केल्यानंतर करायची, आधी करायची नाही. आता त्याचं काय होतं, आपण शेंडा कट केलेला असतो कोवळा आणि त्याला बुरशी लागण्याची शक्यता असते. त्यासाठी आपण शक्यतो शेंडा कट केल्यानंतरच फवारणी घ्यायची. आता शेंडा फवारणीचं झालं. आता फवारणी झाल्यानंतर आता आपलं काय काम राहील की जो आता खताचं राहिलेलं आहे, खताचा व्हिडिओसाठी आपण तुम्हाला ज्यावेळेस मी खत टाकणार आहे त्यावेळेस मी तुम्हाला व्हिडिओ बनवून या चॅनलवर शेअर करणार आहे. त्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्हाला पेरू बागेविषयी पूर्ण माहिती मिळणार आहे. ओके, धन्यवाद.